Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
करू चालू. अं, संतोष सुर्यवंशी, आता अं, मातंग एकता आंदोलनाचे अध्यक्ष शरद गायकवाड यांनी एक अं, ग्रामपंचायती संदर्भात एक आरोप झालाय की इथं जी ग्रामपंचायतीच्या समोर जी अंगणवाडीची शाळा आहे आणि तिथं जो मुरुम पडलाय, त्या मुरुमामध्ये जर लहान मुलं खेळताना पडली, गंभीर दुखा इजाबत अं, दुखा किंवा अं, काही इजा झाली तर त्या मुलांच्या जीवितास काय गंभीर स्वरूपाचं अं, त्यांच्या अं, जीवितास धोका होऊ शकतो. मग ह्या संदर्भात अं, ग्रामपंचायत काय कारवाई करणार आहे का?
हो, आता ग्रामपंचायत ते जे समोर अ, तुम्हाला दिसला मुरुम हे पडलेला, तिथं आपण तिथं खड्डा होता म्हणून ते मुरुम टाकलाय. तिथं मुरुम पहिला नव्हता, तिथं खड्डा होता, त्याच्यामुळे आपण तिथं ते मुरुम टाकून भरून घेतलंय. आता ते आपण अ, अलीकडं की ग्रामपंचायतच्या ऑफिसच्या समोर नागरी सुविधेतून एक काम मंजूर झाले. ते काम अ, मला वाटते ते बर्गेनला ऑनलाईन मिळालेलं आहे. तर त्याच्याबरोबर ते काम आपण ते क्लिअर करून घेणार आहेत. त्यामुळं तिथं जे आता खट मुरुम मोठे दगड दिसतात ते काय दिसणार नाहीत, ते एकदम लेवल होईल. त्यामुळं कोणत्याही लहान मुलांना त्रास होणार नाही, त्याची ग्रामपंचायत ज- खबरदारी घेईल.
अ, सर, आता तुम्ही त्या खुर्चीमध्ये बसलेला आहात, याच खुर्चीमध्ये उद्याच्या भविष्यात ते लहान मुलं जे शिक्षण घेत आहेत ते मुलं देखील या खुर्चीवरती बसण्याचा अ, त्यांचा अवकाश आहे आणि ते बसू शकतात.
हम्म. हम्म. बसणार ना.
परंतु जर समजा त्यांच्या अ, शैक्षणिक अ, बुद्धिमत्तेची वाढ झाली किंवा त्यांच्या अ, शरीराला काही इजा झाली तर ते पुढचं शिक्षण घेऊ शकणार नाही. याकडे कसं बघताय आपण?
ते सांगितलं ना तुम्हाला की इजा कशामुळे होईल, तुमचं काय मत आहे की बाबा तिथं क- मुरुम आहे, दगड पडले, ते लेवल नाही म्हणूनच ना. तेच सांगितलं ना आता तुम्हाला की मी ते ते आपण जे दगड खड्डे काय दिसते ते आपण क्लिअर करून घ्यायचं. आता लगेच आपण ते करून घेणार आहे. अलीकडचं काम चालू होईल एक दोन चार दिवसातच, त्याच्याबरोबर ते काम क्लिअर करून घेणार आहे. तिथं पहिले खड्डे होते, लोकांनी मागणी केली की खड्डे आहे तिथं पाणी साठते, पाणी साठते, तिथं डास होते, आरोग्याला धोका आहे, म्हणून आपण ते मुरुम टाकून घेतलाय. तिथं काय पहिला मुरुम नव्हता, तिथं पाणी साठत होतं, लोकांना त्रास होत होता त्याचा.
आता त्याच अंगणवाडीच्या शाळेतील एक एल सी डी टीव्ही जो होता तो देखील चोरीला गेलेला आहे. अ, कसं बघताय आपण याच्याकडे?
ते त्या ठिकाणी आम्ही सांगत होतो की आधी सुरक्षेची व्यवस्था करा. तिथले जे मुख्याध्यापक मॅडम होते त्यांना आम्ही सांगितलं होतं तिथं आधी सुरक्षेची जी व्यवस्था करा. तिथून पहिलं बी काही अ, सामान गेलं तर त्यांना सांगितलं होतं आधी सी- अगोदर ते तुम्ही सीसीटीव्ही बसवा. त्यांनी हलगर्जीपणा केला, त्यामुळे त्या घटना त्यांच्या चुकीने झालेल्या आहेत, त्याला ग्रामपंचायत जबाबदार नाही.
अ, सुरक्षा करण्यामध्ये आपण ग्रामपंचायतच्या सदस्य म्हणून किंवा सरपंच म्हणून आपण कुठेतरी कमी पडतोय असं आपल्याला वाटतं?
आता आम आम्ही काय कमी पडत नाही. ते त्यांनी त्यांना सांगितलं होतं त्यावेळेस त्यांनी सीसीटीव्ही बसला, त्यानंतर आम्ही मग आम्ही शेवटी स्वतः बसवले. ते खरं तर काम त्यांचं होतं, किरकोळ खर्च होता, त्यांनी दुर्लक्ष केलं. त्यानंतर आम्ही मग आम्ही बसवले तिथं.
तुम्ही आता म्हणाला की त्यांच्या चुकीमुळे तो चोरी वगैरे झाली.
हो,
ग्रामपंचायत ही गावाची पालक असते, तर पालक या नात्यानं तुमचं काय हे नाही कर्तव्य नाही का की तिथं चोरी होऊ नये किंवा समाजकंटक तिथे येऊन काय चोरी करतात त्याची पाहणी करावी, तिथं काय सुरक्षा रक्षक ठेवावे, अशी ग्रामपंचायतीची जबाबदारी नाही का वाटत तुम्हाला?
सुरक्षा रक्षक आम्ही तिथं नाही नेमू शकत. त्या शाळेचा एक शिपाई त्यांचं त्यांचं ते होता तिथं, त्यांनी खबरदारी घ्यायला पाहिजे होती. आपल्या गावाचं उत्पन्न आधीच असं, त्यातनं कुठनं सुरक्षा रक्षक नेमणार प्रत्येक शाळेवर आपण?
आता तिथं काही गोष्टींची आम्ही पाहणी करत असताना काही गोष्टी निदर्शनास आल्या तिथं की दारूच्या बाटल्या वगैरे तिथं पडलेल्या आहेत, काही ठिकाणी प्लास्टिक पडलेलं आहे, त्याचप्रमाणे तंबाखूच्या पुड्या पडलेल्या आहेत.
हा,
याच्या संदर्भात काय ग्रामपंचायत लक्ष देते का?
ग्रामपंचायत लक्ष देतेच की. आता कोणी आणून टाकत असेल तिथं चोवीस तास तर ग्रामपंचायत काय लक्ष देऊ शकत नाही, थांबू शकत नाही.
नाही, पण ग्रामपंचायत सीसीटीव्ही आहेत ना, तुम्हाला सीसीटीव्ही वगैरे दिसतं ना, कोण बसतंय रात्रीच्या अंधारात, कोण बसतं, दिवसाच्या उजेडात कोण येतं, या गोष्टी ग्रामपंचायत लक्षात घेऊ शकत नाही.
त्या लोकांना आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने ताकीद दिली. आमच्या निदर्शनात जे आले, ज्यांचे नाव कळले त्यांना आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने ताकीद दिलेली आहे.
अंगणवाडीच्या शिक्षकांचा असा एक आरोप होता की ही चोरी झाल्यानंतर आम्ही ग्रामपंचायतला एक रितसर अर्ज दिला होता, पोलिसांना एक कारवाईसाठी पत्र दिलं होतं, पोलिसांनी आठ दिवस झाले अजून कारवाई केली नाही किंवा ग्रामपंचायतकडून पण कारवाईचं तसं काय दुर्लक्षित झालेलं आहे.
ज्या वेळेस पोलीस स्टेशन हे चोरी झाल्यानंतर त्याचा तपास करायचं काम पोलीस स्टेशनचं आहे, ग्रामपंचायत आहे. मी स्वतः त्या ठिकाणी हजर होतो. माझ्या सह्या त्या पंचनाम्यावरती, माझ्या सह्या त्या चोरीच्या पंचनाम्यावरती माझ्या सह्या आहेत, पोलिसांच्या पंचनाम्यावरती मी सह्या केल्या होत्या. मी तिथं समक्ष आलो होतो. ते पोलिसांकडे पाठपुरावा करा, ते ते तपास करायचं काम ग्रामपंचायतचं नाही, ते तपास करायचं काम पोलीस स्टेशनचं आहे. त्यांनी
ग्रामपंचायतचं काम तपास करायचं जरी नसलं तरी ग्रामपंचायत सांगू तर शकते ना पोलिसांना की बाबा अंगणवाडीकडून जी काय रितसर फिर्याद आली त्याच्यावर लवकरात लवकर ऍक्शन घ्यावी.
हा सांगितलं, ते ग्रामपंचायतने सांगितलं, ते सांगितलं. मी स्वतः त्या ठिकाणी पंचनामा ज्यावेळेस झाला त्यानंतर मी स्वतः पंचनामा करायला उपस्थित होतो. त्याच वेळेस त्यांना आम्ही सांगितलं होतं ग्रामपंचायतच्या वतीने की याचा लवकरात लवकर तपास करा, या घटना अगोदर घडल्या याच्या याच्या पुढे तरी उघडू नये.
बावडा ही तशी माजी सहकार मंत्री सहकार मंत्री harshvardhan पाटलांची ग्रामपंचायत आहे, तालुक्यातलं एक मोठं गाव आहे, जिल्ह्यातलं पण मोठं गाव आहे. मग तुम्ही या संदर्भात जे शरद गायकवाड यांनी जे सांगितलं की बाबा काय मुरुम पडलाय किंवा दगड धोंडे पडले, त्याच्यावर त्यांचं म्हणणं आहे की कॉन्क्रिटीकरण करावं, याच्या संदर्भात ग्रामपंचायत किती दिवसात ऍक्शन घेणार?
आता ते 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 निधी ते निधी जिल्हा परिषदला मागण्यासाठी आपण ग्रामपंचायतच्या वतीने प्रस्ताव पाठवू, ते मंजूर झाला तर लगेच ते काम होऊन जाईल. पण ग्राम
शाळेच्या शाळेच्या वर्गाच्या खोलीच्या खिडकीपाशी, दोन्ही खिडकीपाशी अशी घनदाट झाडी आहे ती शाळा जंगलात आहे का काय वाटते. त्या झाडीतून जर एखादा साप नाग आला आणि त्या मुलांना जर दोष केला तर त्याला ग्रामपंचायत जबाबदार का शाळा जबाबदार?
तुम्ही जे म्हणताय तिथं झाड आहेत मोठे मोठे, तेव्हा आपण तिथं स्वच्छता वारंवार करतो. झाडं कापायचा आपल्याला अधिकार नाही. जर झाड कापलं तर अजून की कोणी तर तक्रार केली की झाडं कापली, झाडं काढली. आपण तिथं वारंवार स्वच्छता करतो, झाडं काढू शकत नाही आपण. त्याला रीतसर परवानगी पाहिजे. लोक झाडं, शासन म्हणतंय झाडं लावा, तुम्ही म्हणताय झाडं काढा, कसं चालेल असं?
आम्ही काढा नाही म्हणत, पण लहान मुलांच्या जीवितापेक्षा झाडं महत्वाची आहेत का हा प्रश्न.
हा, झाडं महत्वाचे आहे, ते लहान मुलांचं जीवित बी महत्वाचं आहे. तिथं स्वच्छता ठेवली पाहिजे, हे त्यातलं सोल्युशन. आपण ते झाडं फांद्या हे काढतो वाढल्या, तुम्हाला दिसले असतील आपण ते काढल्या, पण ते झाडं काढू शकत नाही म्हणून ते झाडं ठेवलेत. त्याच्या फांद्या ज्या अडचण करत होत्या, जे त्रास देत होत्या, ते फांद्या आपण काढलेल्या आहेत.
तुम्ही तसा अर्ज केलाय का किंवा लहान मुलांच्या जीविताला झाडांपासून धोका, झाडं काढू असं तुम्ही काही प्रोसेस केली का त्यात?
आपण झाडं काढायसाठी अर्ज केलेला नाही. आपण ते जे झाड जे फांद्या अडचण करतात शाळेला, त्या फांद्या वेळोवेळी आपण कापत असतो. तुम्हाला आता बी गेल्यानंतर दिसल्या असतील कापलेल्या.
नाही, तुम्ही तसा अर्ज केला पाहिजे, कारण लहान मुलांच्या जीविताचा प्रश्न आहे आणि तिथे शिकणारे फक्त गोरगरिबांची मुलं, जर त्यांना जर काय दोष झाला तर ते दवाखान्यात सुद्धा जाईपर्यंत त्यांच्यापाशी पैसे असतील नसतील, त्याचं काय प्रश्न.
तुम्हाला काय वाटतंय, झाडं काढाय वाटतंय का तुम्हाला?
अहो, मुलांपेक्षा झाडाची किंमत झिरोच आहे ना.
मग आपण झाडं न काढता जे अडचण करते, जे त्रास होतोय ते फांद्या काढल्या तुम्हाला दिसले असतील. आता तुम्ही तिथं शूटिंग करा अजून आणखी हे झाल्यानंतर तुम्ही जाऊन बघा ते काढलेत का नाही.
जाऊन शूटिंग केले
आम्ही त्या ठिकाणी जाऊन आता पाहून चाललो आहोत.
हा
जे मोठे मोठे झाड आहे त्यांच्यापासून त्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ नये हिची आम्हाला कल्पना आहे, परंतु त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात घाण आहे, ज्याप्रमाणे कचरा वगैरे आहे आणि जे काही वेल विस्तार असतो तो त्या झाडावरती चढलेला आहे, त्याच्या माध्यमातून एखादा साप किंवा एखादा जुकडा वर्गात येऊ शकतो असा आमचा प्रश्न आहे.
हा. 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 बर. बर बर ठीक आहे. आता आता दिवस पावसाळ्याचे आहेत आणि गेल्या महिन्यात पाऊस झाला. मे मध्ये कधी पाऊस होत न नव्हता आजपर्यंत, पण गेल्या महिन्यात पाऊस झाला, त्यामुळे थोडे काय तिथं झाडे वाढले असेल, वेली वाढली असेल. आम्ही आम्ही ते मान्य करतो, त्याबद्दल काय आम्ही म्हणत नाही की तिथं वाढलं नाही. तर ते आम्ही स्वच्छ कर स्वच्छता लगेच करून घेऊ आम्ही.
आणि तिथं जी खिडकीला जाळी आहे ती अशी मोठी जाळी आहे, त्यापेक्षा तुम्ही जर छोटी बारकी जाळी जर मारली तर त्यातून डासही येणार नाही आणि बाकीचंही काही होणार नाही. तुम्ही झाडं नका काढू, तुम्हाला पण छोटी जाळ आहे तर तुम्ही मारू शकता ना.
हा हा ठीक आहे, ते सूचना आम्ही तुमची मान्य करू की ते मोठी जाळी आहे ना, तिथं छोटी जाळी मारू की जेणेकरून त्यातून ढास येणार नाही किंवा विंचू काटा सर्प काय आत येणार नाही याची दक्षता घेऊ.
शरद गायकवाडांनी मगाशी बोलताना सांगितलं तर ग्रामपंचायतीने त्या मुरुमाच्या संदर्भात जो उघड्या स्वरूपात मुरुम पडलाय आणि जो अनुसूचित दगडवर आले त्याच्यावर पीसीसी करण्याचा निर्णय जर ग्रामपंचायतीने लवकर नाही घेतला तर आम्ही दत्तात्रय भरणे जे मंत्री आहेत सध्या विद्यमान मंत्री आहेत, क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री, त्यांच्या माध्यमातून आम्ही निधी आणून आम्ही ते स्वतः काम करू.
हम्म. हम्म.
त्याच्यावर तुमचं काय म्हणणं?
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. ते तालुक्याचे आमदार आहे, त्यांची बी जबाबदारी आहे. शरद गायकवाड हे भरणे मामाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी आणा आणला तर चांगली गोष्ट आहे, आम्ही त्याचं स्वागतच करू, आम्ही काय आणू नका म्हणणार नाही.
त्यांच्या अगोदर एक दुसरा त्यांचा प्रश्न होता, म्हणजे त्यांनी असं उपस्थित केलाय की जर समजा ग्रामपंचायतच्या माध्यमातून जर काम नाही झालं तर तहसील पसे त्यांचं उपोषण किंवा आंदोलन उपोषण केलं जाईल असं.
ग्रामपंचायतकडे एवढा निधी नसतो, ते काम करायला दहा वीस लाख पंचवीस लाख एवढा निधी ग्रामपंचायतकडे नसतो. हे त्यांनी त्यांच्या नेत्यांकडनं आमदाराकडनं आणावं मंजूर करून आम्हाला आमचं काय जे लागल नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आमचं काय जे लागल ते आम्ही देऊ, त्यांनी आणावं उलट करून त्यांचं स्वागतच आहे. ते काम चांगलीच गोष्ट आहे.
तर तीन लाखापर्यंत निधी तर तुम्हाला खर्चाचा अधिकार आहे ना, मग त्याच्यात
खर्चायचा अधिकार आहे पण ते निधी आला पाहिजे ना. ग्रामपंचायतकडे स्व स्वनिधी कुठला येणार आहे?
आणि जिल्हा परिषदेतून तुम्ही घेऊ शकता.
ते प्रस्ताव पाठवलाय ना, ते प्रस्ताव पाठवलाय, ते आल्यानंतर आम्ही करतोच म्हणलं.
हा.
बरं घ्या, कोणा कोणाचं कोणाचं आहे ते घ्या. हे कोणाचं?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.